श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. आज आज झाली की नाही धुलीवंदन? तुम्ही खेळलात की नाही धुलीवंदन? आम्हीही खेळलो, पण मी नाही खेळली, मुलं खेळली. कारण मला बाहेर जायचं, त्यांचे कलरचे तोंड बघायची, परत ते धुवायचं सगळे कलर वगैरे, ते खूप हे होतं. म्हणून मी फक्त लांबूनच धु धुलीवंदन ती कसे खेळतात ते पाहिलं आणि मुलं वगैरे खेळून आली. आणि तुम्ही खेळलात की नाही धुलीवंदन? तुम्ही रंगपंचमी रंग वगैरे उडवलात की नाही? म्हणजे तुमच्याही आयुष्यात खूप छान रंग येऊ देत आणि तुमचं सगळं आयुष्य खूप छान जाऊ दे अशी स्वामीचरणी मी प्रार्थना करते. आणि आज आज काय आहे धुलीवंदन. मग आज संध्याकाळ झालेली आहे. आता मी आज मंगळवार आहे ना, मग आज मी भजी करणार आहे चण्याच्या डाळीची. आपली हरभऱ्याची डाळ असते ना, त्याची मी आज भजी करणार आहे. चला पाहूया. ही चणा डाळ घेतलेली आहे मी, ती चांगली भिजवलेली आहे, म्हणजे एक दीड तास अशी भिजवलेली आहे. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कांदा आहे, चार पाच ओल्या मिरच्या आहेत हिरव्या, आणि चार ह्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता मी ह्या हे पूर्ण सगळं ह्याच्यात वाटणार आहे. फक्त कांदा वाटायचा नाही आहे. कांदा आपण हे मिक्स केलं ना की ह्याच्यामध्ये आपण कांदा मिक्स करून भजी करायची आहे. चला पाहूया. बघा, ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत, लसणीच्या पाकळ्या, कढीपत्ता सगळा सुगंध सुगंध चांगला येतो ना, म्हणून मी क सुग कढीपत्त्याचे चार पानं टाकलेली आहेत. कोथिंबीर आहे पहा. आणि कांदा घालायचा नाही आहे. कांदा आपण नंतर हे मिक्स मिक्सरला वाटून घेतलं नाही की त्याच्यात कांदा घालायचा आहे. हां, आणि ही डाळ घ्यायची आहे, चांगली धुतलेली आहे. आता ही डाळ घ्यायची आहे. हे नंतर वाटते थोडंसं. आता ह्याच्यामध्ये आपण यामध्ये मीठ घालायचं आहे थोडं चवीनुसार, थोडं जिरं घालायचं आहे किंचित, आणि हळद घालायची आहे. थोडा मसाला घेतलेला आहे, किंचित घेतला आहे. आता हे मी सगळं वा मिक्सरला वाटून घेणार आहे. एकदम बारीक नाही वाटायचं आहे, थोडं जाडसर वाटायचं आहे. चला वाटून घेऊया.
आता मम्मी मिक्सर लावते भांड.
मम्मीने मिक्सरला लावलंय. आता मम्मीचं झालेलं आहे.
आता हे बघा मी वाटून घेतलेलं आहे. हे बघा जाडसर मस्तपैकी छान वाटून घेतलेलं आहे. हे बघा आता मी हे असं मस्तपैकी जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका भांड्यात काढायचं आहे आणि त्याच्यात कांदा मिक्स करायचा आहे. चॉप करत जा. हे कांदा ह्याच्यात घालायचा आहे. हे बघा म्हणजे कांदा घालायचा आहे, कांदा घालायचा ह्याच्यामध्ये असा मस्त. आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबू घालायचा, थोडंसं लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे आंबट तिखट असं मस्त छानपैकी भज्या होतात. आता हे सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा मस्तपैकी त्याच्यात मिक्स करायचा आहे. हे बघा असं हाताने पण करू शकता, असं काही नाही. चांगलं ह्या डाळीमध्ये असं मिक्स करायचं आहे. आणि मी तेल ठेवलेलं आहे तापायला. हे बघा तेल पण सु तापलेलं आहे. ते चांगलं असं मिक्स करायचं, म्हणजे लिंबाचा रस वगैरे टाकलेला आहे ना, ते चांगलं मस्तपैकी मिक्स होईल.
चालू. ओवा घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे. आता मी हा असा क्रश करणार आहे आणि ह्याच्यामध्ये, कारण चण्याची डाळ आहे ना, कधी कधी कोणाच्या पोटाला जड होते, मग त्याच्यामुळे पचनासाठी हे होतं. मग आपला ओवा वगैरे टाकला तर काय पोट वगैरे दुखणार नाही. हे मस्तपैकी असं हातावरती क्रश करायचं आहे आणि हे असं हे करायचं आणि हे सगळं सगळं असं मिक्स करायचं. आता गरम व्हायला लागलं आहे. आता हे असे हे बघा, आता हे असे गोळे करायचे आणि गरम झालेलं आहे तेल आणि सोडायचे. तेल मस्त तापलेलं आहे, हे असं सोडायचे. चमच्यानेच चमच्यानेच घालायचं, म्हणजे आपल्याला असं तेलामध्ये सोडताना सोपं जातं आणि हाताने कसं तेल बिल उडण्याची भीती वाटते ना, अशामुळे. गॅस थोडं बारीकच ठेवलेलं आहे कारण माझं तेल तापलेलं होतं. छानपैकी मीडियम गॅसवरती चांगले तळून घ्यायचे, कारण आतपर्यंत शिजायला हवेत ते. फास्ट गॅस करायचा नाही, फास्ट केला की ते बाहेरूनच शिजणार, आतमध्ये कच्चेच राहणार. आता चांगले आपण पलटी मारूया असे. आता हे असे पलटी मारायचे. चण्याची डाळ चांगली भिजून मस्त भजी केली ना खूप छान होतात चण्याच्या पिठापेक्षा. कुरकुरीतसुद्धा लागतात, कुरकुरीतसुद्धा लागतात. असं म्हणजे कुठे आपल्याला जायचं असेल, काय असेल, असं खायची आपल्याला हे आलं असेल तर आपण अशी चण्याची डाळ भिजत टाकायची, काय दहा पंधरा मिनिटात सुद्धा गरम पाण्यात टाकली ना की छान भिजते ती. मग ती भिजत टाकली ना की छान असे वडे करायचे. का कांदा टाईम कांदा वगैरे असा बारीक चिरून घालायचा आणि हे असं करायचं. म्हणजे आपल्याला बाहेरची पण खायची ओढ लागणार नाही, असं घरात काहीतरी बनवून खाल्लं की मस्त होतं. म्हणजे घरातल्या घरात करा, मुलांना पण द्या, आपण पण खा, अशा प्रकारे अशी डिश बनवायची, खायची.
हे बघा, भजी झालेली आहे रेडी. अशा प्रकारे छानपैकी अशी फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये.
ते मस्त आहे भाजी आणि मस्त भाजी बघा, कुरकुरीत पण आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि बेलानं क्लिक करा. बाय. श्री स्वामी समर्थ.